मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज, चाल.
तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थंबनेल बघून कळायच असेल की कोणत्या कॉन्टेंटवर होणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, जो फोटो पाहिजे तो फोटो ॲड करायचा, लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर SF रेशोवर यायचं, 9.16 हा रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोची लेंथ ही प्रॉपरपणे झूम करून घ्यायची पूर्ण. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड
मन तुझं जल
अशा प्रकारे ॲड करायचा. त्यानंतर आपल्या इथं काही फोटो इमेजेस ॲड करायचे आहेत. चला तर मग आपण इमेज ॲड करून घेऊया. इमेजेस अशा प्रकारे ॲड करायचे. आता इथं बीट पण आहे. आता फोटोला स्प्लिट करत बसायचं नाही, त्यासाठी आपण आता इमेजवर प्रॉपरपणे सेट करून असे इमेज ॲड करायचे आहे. 2 नंबर असे एक बीट 3. चला तर मी एकदा इमेज ॲड करून घेतो, नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. अशा प्रकारे फोटो ॲड करायचे. त्यानंतर लास्टला यायचं आणि बीट मार्कचे व्हिडिओ क्लिक करायचं. इथं दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि जिथं आपलं बीट मार्कचं व्हिडिओ आहे त्याला स्प्लिट करायचं आहे आपल्याला, बीटनुसार स्प्लिट करायचं. असं इथं एक असं स्प्लिट करत चालायचं. असं इथपर्यंत स्प्लिट करायचं आणि बॅक यायचं. आपल्याला आता फोटो असं प्रॉपरपणे झूम करून सेट करायचं. चला तर बीट मार्कचा व्हिडिओ आपल्याला वर दिसेलच, त्यासाठी आपल्याला बीट मार्कचे व्हिडिओ क्लिक करायचं आहे. इथं दिसेल तुम्हाला रिप्लेसचं ऑप्शन, रिप्लेसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. इथं फोटोमध्ये यायचं आणि मी दिलेल्या PNG आहे त्या अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे.
एक नंतर एक PNG अशी ॲड करून घ्यायची आहे. पुढच्या इमेजला क्लिक करून रिप्लेस करायचं. 3 नंबरची इमेज आहे ती अशी ॲड करून घ्यायची आहे, अशी ॲड करून घ्यायची आहे. पुढच्या इमेजला क्लिक करायचं आणि इथं रिप्लेसच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. पुढची इमेज आहे ती ॲड करून घ्यायची आहे, अशी इथं ॲड करायची, अशी ॲड करायची आणि फोटोचा प्रॉपरपणे झूम करून घ्यायचं. त्यानंतर समोर यायचं आणि इमेजला क्लिक करायचं. इथे रिप्लेसचं ऑप्शन येईल, रिप्लेस करायचं. पुढच्या इमेजला अशी रिप्लेस करून घ्यायचं. चला तर आपण सर्व इमेज अशा रिप्लेस करणार आहोत. मी एकदा रिप्लेस करून घेतो, मग नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. चला तर मग आपण ॲनिमेशन देऊ. इथं यायचं, 2 नंबरच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, थोडं लोड घेईल. तर भावना, आपल्या चॅनल जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर कॉम्बोमध्ये यायचं, थोडं लोड घेतं आहे. इथं झूम आणि हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथं कॉम्बोमध्येच लावायचा झूम टू. तर झूम टू इफेक्ट खाली सर्च करायचा, इथं दिसेल तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा. आणि पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं पण झूम 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा. पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथं झूम टू इफेक्ट अप्लाय करायचा. आणि पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला डायनॅमिक शेक हा इफेक्ट अप्लाय करायचा. पुढच्या इमेजला क्लिक करायचं आणि ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला डिझॉल्व राईट हा इफेक्ट अप्लाय करायचा. पुढच्या इमेजला क्लिक करायचं, आता ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं दिसेल तुम्हाला कॉम्बोमध्येच खाली स्क्रोल करायचं, स्ट्रेट अँड डिस्ट्रॉय लेफ्ट तो नाही तर त्याच्यानंतर खाली यायचं, वेव अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा. पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल तुम्हाला थोडं लोड घेईल खाली, स्लिप अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा. आणि पुढच्या इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं.
त्यानंतर बॅक यायचं आणि ट्रान्झिशनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. इथं दिसेल तुम्हाला थोडं लोड घेत आहे. इथं ग्लॅरी टू हा इफेक्ट पूर्ण याला अप्लाय टू ऑल करायचं आहे. त्यानंतर आपल्या सर्व इमेजला ॲड झालं आहे. आता आपण जे PNG add केलं आहे त्याला एक ॲनिमेशन द्यायचं आहे. चला तर तुम्हाला सांगतो मी. ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं फेड इन आणि फेड आउट हा दोन्ही इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. चल इथं फेड इन हा इफेक्ट अप्लाय करायचा थोडं 0.5 आणि इथं फेड आउट हा इफेक्ट अप्लाय करायचा. चला तर मी पूर्ण इमेजला ॲड करून घेतो, नंतर भेटू. चला तर आपण इफेक्ट अप्लाय केलेला आहे. त्यानंतर इफेक्टवर यायचं आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला हालो ब्लर हा इफेक्ट. ॲडजस्टमेंटमध्ये यायचं आणि इथं आयडेंटिसिटी वाढवून द्यायची पूर्ण, पण इथं काहीतरी स्लो करायचं, पूर्ण कमी करून टाकायचं, त्यामुळे आपला व्हिडिओ थोडा ॲट्रॅक्टिव्ह वाटेल. त्यानंतर जर तुम्हाला काही इफेक्ट ॲड करायचे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. चला तर आपण व्हिडिओ एक्सपोर्ट करूया. भावांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पहिल्यांदा जर आला असाल तर बेल आयकॉन ऑलवर सेट करायला विसरू नका. चला तर भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये.